दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दोन हजार आठ मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींना विशेष एन आय ए न्यायालयाने दोषमुक्त केल्यानंतर आज मालेगावात मोठा उत्सव पाहायला मिळाला. मोसम पूल परिसरात हिंदू संघटनांकडून जोरदार आनंद उत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी, घोषणांचा गजर आणि साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या प्रतिमेवर दुग्धाभिषेक करत आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींनी म्हटलंय की आज सत्याचा विजय झालाय, भगवा आतंकवाद हा ठपका खोडून निघालाय.
मेहरबान न्यायालयाने अतिशय चांगला निर्णय दिलेला आहे की साध्वी प्रज्ञा सिंग यांना काँग्रेसच्या काळामध्ये काँग्रेसने काँग्रेसचे काळे कर्तृत्व लपवण्यासाठी साध्वी प्रज्ञा सिंग यांना निर्दोष असताना गुन्हेगार ठरवून जेल भोगायला लावली आणि शेवटी निष्पन्न झालं की साध्वी प्रज्ञा सिंग या निर्दोष आहेत आणि म्हणून मेहरबान न्यायालयाने त्यांना निर्दोष सुटका केलेली आहे. याच्यावर हे सिद्ध झालं की हा भगवा आतंकवाद नव्हता आणि हिंदू कधी आतंकवाद करू शकत नाही. आम्ही न्यायालयाचा या न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याचं स्वागत करतो आम्ही समस्त हिंदू बांधवांच्या माध्यमातून.
आज मालेगावातल्या तमाम हिंदुत्ववादी संघटनांकडनं व तसेच राष्ट्रभक्त देशभक्त नागरिकांकडनं जे साध्वीजी प्रज्ञा सिंग आणि त्यासोबतच्या सगळ्या ज्या राष्ट्रभक्त लोकांना गेल्या सतरा वर्ष प्रताडित करण्याचं काम चाललं होतं त्याच्यातून आज मुक्तता मिळाली आहे. सोबतच मालेगावातले हिंदू ज्यांच्यावरती जे लांछन लागलं होतं त्याही याच्यातून आज मुक्तता झाली आहे. आम्ही न्यायालयाचा आणि भारतीय संविधानाचा या निमित्ताने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. यासोबतच आमचं असं म्हणणं आहे की ज्या तपास यंत्रणेने साध्वीजी प्रज्ञा सिंग असतील व सोबतच्या सात लोकांना या सगळ्या आरोपामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला होता त्यांची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे व त्यांच्याही त्याही लोकांवरती दोषारोप झाले पाहिजेत. तर हे ह्या सगळ्या करण्यामागचा खरा सूत्रधार कोण हेही शोधून काढलं पाहिजे.
तब्बल सतरा वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल लागला आणि न्यायालयाने सातही आरोपींना निर्दोष मुक्त करत ऐतिहासिक निर्णय दिलाय. या निकालावर देशभरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत असून मालेगावात मात्र आजच्या दिवशी न्यायाचा विजय असाच जल्लोष करण्यात येतोय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.